नमस्कार मंडळी, Monali शिवकर यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे कोलंबी बटाट्याचा आंबट. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी कोलंबी स्वच्छ धुवून साफ करून घेतलेली आहे. त्याच्यातला मधला धागासुद्धा काळा काढून घ्यायचा आहे. फोडणीसाठी कांदा, बारीक चिरलेला कांदा, उभे कापलेले टोमॅटो, उभे कापलेले बटाटे, कोथिंबीर. ह्याच्यासाठी मी वाटण करणार आहे. वाटणासाठी घेतलेलं आहे आपलं खोबरं सुकं भाजून, लसूण, कोथिंबीर, मिरची, अद्रक, आगरी कोळी मसाला, हळद, मीठ आणि तेल. आता आपण कृतीला सुरुवात करूया. कढईमध्ये आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता मी टाकणार आहे बारीक चिरलेला कांदा, चवीनुसार मीठ, आपला कांदा आहे ना चांगला लाल होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. कांदा आपला चांगला लाल झालेला आहे. तर ह्यामध्ये टाकणार आहे मी आपलं वाटण. अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर आणि खोबऱ्याचं वाटण. वाटण चांगलं तेलात मिक्स करून घ्यायचं आहे. हळद, आगरी कोळी मसाला, तर मसाला आणि वाटण तेलात चांगलं शिजवून घ्यायचं आहे. 1-2 मिनिटासाठी झाकण द्यायचं आहे. 1-2 मिनिटानंतर तेल चांगलं सुटत चाललं आहे. तर आपलं ते वाटणाचं पाणी आहे तेच मी ॲड करणार आहे याच्यात.
थोडंसं वाटणाचं पाणी ॲड केलेलं आहे. एक 2 ते 3 मिनटं वाफ घेऊया. 2 ते 3 मिनिटानंतर आपल्या मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. तर यामध्ये ॲड करणार आहे मी बटाटा. बटाटा चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. आपलं वाटणाचं जे पाणी आहे तेच टाकून एक 2 ते 3 मिनटं वाफ काढून घेणार आहे. 1 ते 2 मिनिटानंतर आमट्याला चांगला उफाळा आलेला आहे. तर ह्यामध्ये आपली जी कोलंबी आहे ती मी टाकणार आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला रस्सा बनवायचा आहे ना, तर थोडं पाणी ॲड करायचं आहे. आणि कोलंबी आणि बटाटा चांगला शिजून घ्यायचा आहे. एक 5 ते 7 मिनिटानंतर आपलं बटाटा शिजलेलं आहे. तर यामध्ये ॲड करणार आहे मी आपलं उभे चिरलेले टोमॅटो. अजून एक 5 ते 7 मिनटं मी कोलंबी शिजवून घेणार आहे. एक 5 ते 7 मिनटानंतर आपलं टोमॅटो आणि बटाटा आणि कोलंबीसुद्धा शिजलेली आहे. आपलं कोलंबी बटाट्याचं आंबट तयार आहे. आता मी वरून कोथिंबीर टाकते आणि गॅस बंद करते. अशा प्रकारे तयार आहे आपलं कोलंबी बटाट्याचं आंबट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.